आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने देखील मोर्चेबांधणी सुरू केली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व रायगड जिल्हाध्यक्ष यांच्या आदेशानुसार नुकतेच महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर तसेच पक्षाचे कर्जत खालापूर निरीक्षक नारायण आंबेकर तालुक्यात भेटीस आले होते. या भेटीदरम्यान त्यांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करून निवडणुकीसाठी रणनीती ठरवली आहे. निरीक्षकांनी स्थानिक कार्यकर्त्यांशी चर्चा करत आढावा घेतला आणि निवडणूक रणनीती ठरवण्यासाठी विविध बैठका घेतल्या. या भेटीदरम्यान काँग्रेसने स्थानिक मतदारांशी संपर्क वाढवणे, प्रभावी प्रचार मोहीम राबवणे आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेणे या बाबींवर भर दिला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष निखिल ढवळे, कर्जत खालापूर तालुका निरीक्षक नारायण आंबेकर, तालुका अध्यक्ष संजय गवळी, डॉक्टर संतोष सदावर्ते, दीनानाथ देशमुख, आनंद मोडक, अनंत देवळे, सुभाष मदन, विठ्ठल बदे, सीताराम बदे, मनोहर पाटील, ॲडव्होकेट सूरज पंडित आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आगामी निवडणुकीत काँग्रेस पक्ष सक्षमपणे उभा राहणार असून हाताचा पंजा जनतेच्या मनात पुन्हा उमटताना दिसणार आहे. जिथे शक्य असेल तिथे युती करून आणि जिथे शक्य असेल तिथे स्वबळावर निवडणूक लढवून काँग्रेस पक्ष सत्तेत येईल असा विश्वास यावेळी नेत्यांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनदादा सपकाळ आणि जिल्हाध्यक्ष आमचे नेते महेंद्र शेठ घरत यांच्या आदेशाने आजची ही आढावा बैठक पार पडली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका नगर परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष सक्षमपणे उतरणार असून हाताचा पंजा आता जनतेला दिसणार आहे. हाताचा पंजा काय आहे आणि हाताच्या पंजाची ताकद ही लोकांना आम्ही दाखवून देणार आहोत आणि निश्चितपणे जिथे शक्य आहे तिथे आघाडी करून, जिथे शक्य आहे तिथे स्वबळावर काँग्रेस पक्ष लढेल आणि यावेळी सत्तेमध्ये काँग्रेस पक्ष नक्की येईल.
काँग्रेसची ही सक्रिय तयारी स्थानिक राजकारणात महत्त्वाची ठरू शकते. कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे आणि युतीच्या संधींमुळे पक्षाला आगामी निवडणुकीत यश मिळण्याची दाट शक्यता असल्याचे बोलले जात आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.